हॅलो.
हॅलो.
काय करते आहे?
काही नाही, बसले होते, बोल.
हं. मी तर आता झोपेतून उठलो.
हम्म.
I love you.
झोपेतून उठला?
हम्म.
मला वाटलं कुठेतरी गेला असणार.
नाही नाही, झोपेतून उठलो.
हम्म.
I love you.
हम्म.
ए पप्पी कर ना प्लीज.
सोड रे आता, शांत बस.
काय झोपेतून उठल्यावरची बनते ना यार.
नाही मला.
मी गेली, बस खुश राहा.
हम्म.
काय झालं?
काही नाही.
सांग ना.
काही नाही.
घरी काय झालं का?
नाही.
कोणी चिडलं?
हम्म.
मग?
काहीच नाही.
अचानक काय झालं तुला? असं नाराज काय आहे? सकाळी तर खूप चांगली बोलली.
काहीच नाही बाबा, काहीच नाही.
अच्छा, I love you ना.
हम्म.
तुला माहिती आहे का?
खरंच?
हो ना, खरंच ना बाबा. मग नाही तर काय.
खरंच?
हो.
खरंच माझ्यावरती प्रेम करतोस?
हो, खरंच.
म्हणजे शुअर आहेस ना?
हो बाबा, शुअर आहे.
म्हणजे दुसरी कोणी नाही का तुझ्या लाईफमध्ये? मीच आहे का?
तूच आहे आणि तूच सगळ्यांच्या बराबर आहे, ठीक आहे.
हम्म.
I love you यार.
पक्का ना? लाईक म्हणजे फक्त माझ्यावरतीच प्रेम करतोस ना?
पक्का. हो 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 हो.
खोटं बोलतोस का माझ्याशी?
नाही.
कधी म्हणजे असं सांगतो, म्हणजे असं कुठं चालला आणि कुठं दुसरीकडे जातो, असं काही केलंय का माझ्याशी कधी?
नाही नाही.
हम्म.
कधीच नाही का?
सहज विचारलं फक्त. काही नाही, बोल.
I love you. अरे बाबा, मी तुझाच आहे, टेन्शन नको घेऊ.
हम्म.
अशी काय बघते? मी तुझाच आहे.
हम्म.
काय हम्म.
काही नाही, बोल.
ऐक ना. आज आज खूप एन्जॉय केला माहिती आहे.
मित्रांना भेटायला गेलतास ना तू?
मजा आला.
मित्रांना भेटायला गेलतास ना तुमच्या ग्रुपला?
हो ना. हो, मजा आला माहिती आहे. माहोल.
हम्म.
काय काय खाल्लं, काय काय पिलं, आय हाय हाय.
किती जण होते?
आम्ही 3-4 जण नाही, जास्त होतो. 5-6 जण होतो.
5-6.
हम्म.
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 मज्जा आली असेल ना मग?
अरे बापरे! किती सही, किती सारं पिलो आम्ही. माहोल लाईक काय काय होतं ते, ते होतं ना का कॉफी, कोल्ड कॉफी, ते सगळं कॅफेमध्ये. कॅफे पण मस्त होता, लाईक चांगला होता. फर्स्ट टाइम गेलो होतो तिथे, बट नाईस, गुड, चांगला होता. टेस्ट पण बरी होती. फ्रेंच फ्राईज आणि हे सगळं खाल्लं, एन्जॉय केलं माहिती आहे. पिझ्झा, नूडल्स, आहा, मजा आ गया बोले तो.
हम्म.
तुला काय झालं? तुला नेलं नाही म्हणून राग आला?
नाही, मला का राग येणार?
मग तुला अच्छा हे सगळ्या डिशेसचे नाव घेतलं म्हणून, है ना?
मी माझ्या फ्रेंडसोबत गेलो होतो आज बाहेर.
कुठे?
असंच गेलो होतं, काहीतरी काम होतं म्हणून.
मग कोण होतं सोबत? मला सांगितलं पण नाही ना आधी. मी बरं सगळं सांगून जातो. सांगितलं होतं तुला.
तू तुझ्या फ्रेंडसोबत जाणार होता, म्हटलं कशाला तुला त्रास द्यायचा म्हणून मी गेले.
मग म्हणजे मला त्रास, मला सांगते ना तू. सांगितलं असतं तर आपण सगळे एकाच जागेवर भेटलो असतो पागल.
सांगणार होते मी तुला,
मग
पण असं काहीतरी पाहिलं मग सांगण्याची इच्छाच झाली नाही.
काय पाहिलं?
काही नाही, बोल.
का तुझा कोणता दुसरा बॉयफ्रेंड का कोणा दुसऱ्यासोबत बसलेला होता का? काय काय झालं काय?
काही नाही, बोलणार आहे, कशाला डोकं नको खाऊस, तू शांत बस.
अच्छा बाबा, तू मला विचारलं ना की तू मला किती प्रेम करतो, तर मी तुला सांगतो मी तुला खूप जास्त प्रेम करतो, ठीक आहे? आणि तू टेन्शन नको घेऊ का, तूच माझी आणि मीच तुझा, ठीक आहे फक्त.
हम्म. म्हणून दुसऱ्या मुलीसोबत बसला होतास ना?
ओके, दुसरं कोणी नाही. हा.
हम्म?
हो, मुली होत्या ग्रुपमध्ये का?
एकटी एकटी मुलगी होती फक्त, माहिती आहे का? मी तुला पाहिलं होतं त्या कॅफेमध्ये.
कुठे?
तू एका मुलीसोबत बसला होतास.
कधी, किती वाजता?
आजच. आणि तू मला खोटं सांगितलं की तू मित्रांसोबत चाललाय, पण तू दुसऱ्या मुलीपाशी गेला होतास.
What?
लाज वाटली का थोडीशी पण खोटं बोलताना माझ्याशी?
What?
Seriously अजून खोटं बोलतोस की नाही आम्ही फ्रेंड्स भेटलो होतो. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
तुझा दिमाग खराब आहे का?
तू जाऊ दे, माझं डोकं खराब नाहीये, तू शांत बस, ठीक आहे?
अच्छा, तू जेलस फील करते?
जेलस? तू मला चीट करतोयस, कळतंय का तुला काही?
Not cheating on you, ठीक आहे?
शांत बस. तू मला चीट करतोयस, तू दुसऱ्या मुली फिरवतोय.
एक सेकंड, एक सेकंड.
किती मुली तर मला एक पाहिली मी फक्त, बाकी किती आहेत मला काहीच माहिती नाहीये.
तू टाइम 10-12 आहेत.
काय काय करतोस तू?
भेटू का?
मला नाही भेटायचं. मला कशाला प्रपोज केला? मला सांगायला पाहिजे होतं ना की हा बाबा असं आहे म्हणून.
I love you. ठीक आहे.
शांत बस रे, छी. तर तोंडातून ऐकायचं वाटत नाही मला.
काय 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 काय?
तर थोडी पण लाज नाही वाटली का माझी खोटं बोलताना?
तुझ्याशी काय खोटं बोललो मी? वेट, मित्रांना मित्रांना कॉन्फरन्सवर घेऊ?
तू दुसऱ्या मुलीसोबत भेटायला गेला होता. तू शांत बस, मला काहीच ऐकायचं नाहीये, मला नाही ऐकायचं. आता ते खोटंच बोलतील ना.
नाही बोलणार कोणी खोटं यार. तुला अरे तिथे सीसीटीव्ही पण होते. चाल माझ्यासोबत, तुला दाखवतो.
मला नाही बघायचं, राहू दे. मी स्वतःच माझ्या डोळ्यांनी पाहिलं, सीसीटीव्ही काय बघू मी? तू बसला होता त्या मुलीसोबत, बोलत होता तिच्याशी, चांगलं मस्त गप्पा मारत होता.
काय पाहिलं? अच्छा.
तुला लाज वाटते का बे थोडीशी?
अजून काय केलं मी?
माझ्याशी खोटं बोललास तू. मला काय माहिती, तेव्हा तर बसलाच होता. नंतर मी निघून आले.
अजून?
मला अजून राग आला असता म्हणून निघून आले. मी कॅफेच्या बाहेरून पाहिलं.
अच्छा. ते नाही पाहिलं मी तिला हग केलं, तिला किस केलं, ते नाही दिसलं तुला?
ठीक आहे कर, तू मला काही घेणं देणं नाही. माझ्याशी खोटं नाही बोलायचं. मला खूप राग येतो खोटं बोलल्यावरती.
चिडचिड होते तुला? चिडचिड होते तुला? हं, हं.
ए जा रे, मला नाही ठेवायचं रिलेशनशिप तुझ्यासोबत, सोड.
काय?
नाही ठेवायचं रिलेशनशिप तुझ्यासोबत.
एनी प्रूफ that मी तिला भेटलो, ती एकटी होती आणि मी एकटा होतो?
मी पाहिलं, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं. अजून काय प्रूफ हवंय मला?
तुला सोडूनच जायचं ना मला स्टार्टिंगपासून, म्हणून तू अशी बोलताय. जसं की मला काही दिसतच नाही.
तू आहे ना जास्त ओव्हर स्मार्ट बनू नको, ठीक आहे? मी पाहिलं, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं तुम्ही दोघं बसल्या होता म्हणून, ठीक आहे? आणि तू कोणाला तरी तू फोनवरती बोलत होतास तेवढं पाहिलं मी.
हं.
आणि ती तुझ्याकडे बघत होती.
मी फोनवरती बोलत होतो ना?
हो.
ओके. हां, बोलून घे काय काय बोलायचं आणखी?
हां, आणि फोनवरती बोलत होता तुम्ही ऑर्डर केला होता काहीतरी काहीतरी, मला नाही माहिती, एवढं आठवत नाही मला.
अजून?
नंतर मी निघून आले. मी तेव्हाच तुला पकडणार होते, पण माझी फ्रेंड म्हणली जाऊ दे सोड, चल लवकर इथून.
पकडायचं होतं ना मग. तिथे आलीस तर तुला माहीत पडलं असतं खरं काय खोटं काय.
मला सीन क्रिएट करायला आवडत नाही.
सीन क्रिएटच नसता झाला.
मला बघायचं तू किती खोटं बोलतोस मला बघायचं. मी आता तुला विचारलं की कोणासोबत होता, तू काय म्हणलं मित्रांसोबत होता.
तुला माहिती आहे?
तुला लाज वाटते का रे खोटं बोलताना?
तुला एक गोष्ट सांगू, तिथे जर तू आली असती ना आणि तू बोलली असती ना की हे कोण आहे काय आहे, तर सीन क्रिएट नसता झाला. मी तुला म्हटलं असतं फक्त की अरे ही माझी फ्रेंड आहे आणि माझे बाकीचे फ्रेंड येत आहेत आणि त्यांचाच फोन चालू होता.
हो हो, फ्रेंडला असं एकटं भेटतात ना, चांगलं चांगलं.
फ्रेंडलाच एकटं भेटतात ना, पागल आहे तू. अरे मेरी जान, माझं गोष्ट आहे का बघ.
मी म्हणत नाही, तू मला सांगून का नाही गेलास? तू मला खोटं का सांगितलं की तू फ्रेंड्सला भेटतोय? तू एका मुलीला भेटणार होता ना, ठीक आहे ना, तुझी फ्रेंड आहे, ठीक आहे, मी काहीच म्हणत नाहीये. पण तू मला खोटं का सांगितलंस?
माझ्या प्याराशा पिल्लू, तसं काहीच नाहीये.
काय माहिती काय काय केलं असणार तिकडे.
चिकुळी, ऐकते का? ऐकते माझं पूर्ण?
नाही ऐकायचं मला.
रागात काही पण बोलते तू.
सोड रे, मला राग येतो तुझ्यावर.
हा तर तेच तर, रागात काही पण बोलते तू.
लाज नाही वाटत मला, किती प्रेम करते यार.
Then kiss me now.
Cheat करणं पण विचार तरी करायला केला पाहिजे चीट करण्याआधी.
तुला सांगू मी तुला कधीच चीट नाही करू शकत, ओके.
नाही ऐकायचं मला.
आणि दुसरी गोष्ट अशी ना, त्या ऐकते माझं, आता झालं तुझं सगळं बोलून?
की
5 सेकंड थांबली फक्त, 10-15 सेकंड थांबली, तिला माझ्यासोबत एकटं पाहिलं आणि निघून गेली.
ऐकण्यासाठी.
10-15 मिनिटं थांबते, तुला माहीत पडलं असतं ना माझे फ्रेंड झाल्यानंतर. तर ते तर तुझ्यानी बघितलं नाही गेलं. हा थांब, तुला फोटोज पाठवतो इन्स्टा व्हॉट्सअपवर, चेक कर. आम्ही किती सारे जण होतो आणि ती मुलगी होती ना ती पण आहे त्या फोटोमध्ये, आणि तोच कॅफे आहे, तेच लोकेशन आहे, तोच टेबल आहे. जा चेक कर, तुला पाठवतोय, चालू ठेव. हा घे, व्हॉट्सअप ओपन कर. कर.
हा, मी करते.
हा आले फोटो.
हम्म.
काय आहे त्यात? किती जण आहे आम्ही? मोज, जोरात मोज.
चालेल.
किती जण आहे?
आहेत.
किती जण आहे आम्ही?
सहा.
आणि सातवा कोण आहे? तो फोटोवाला, ठीक आहे, जो काढतोय.
मुलगी आहे त्यात ती आणि ती एकटी आहे का? 3-4 1-2 मुली आहेत ना त्यात? चेकआउट कर जरा. आम्ही दोघं तिथे सगळ्यात आधी पोहोचलो होतो आणि त्यांना फोनवर तेच बोलत होतो की काय काय ऑर्डर करून ठेवू, कारण की ऑर्डर लेट येतात ना. गर्दी होती त्यामुळे आम्ही ऑर्डर करून ठेवले फोनवर. त्यांना विचारलं मी की किती वेळ आहे बाबा, आम्ही दोघं जण आलोय ते फक्त बाकीचे कुठे आहे? 5 सेकंद थांबून तू माझ्यावर डाऊट करते. अच्छा, जळते ना.
सॉरी.
काय सॉरी? टेबल पाहतोच आहे ना? आणि तू खिडकीतून पाहिलं असणार त्या काचातून, है ना?
ना मला वाटलं तू मला चीट करतोयस. मला वाटलं तू चीट करतोयस ना.
अच्छा.
सॉरी.
पागल.
सॉरी ना, पुन्हा नाही करणार.
बरं झालं माझा जो फोटो होता, नाहीतर
नाही तुम्ही काहीच नसतं केलं. ठीक आहे, सॉरी.
सोडून दिला असता ना मला.
मला वाटलं तू मला चीट करतोयस ना.
कोणाला ना सोडून जायसाठी ना फक्त एक एक चुकी सुद्धा काफी असते, माहिती आहे का? ज्याला सोडून जायचं ना तो कसा पण सोडून जातो. तू ना काही पण वाटलं ना, मी तुला किती वेळा बोललोय की काही पण झालं, काही पण वाटलं की माझ्या जवळ येऊन मला माझ्याजवळनं कन्फर्म करायचं की हे खरं आहे की खोटं आहे. कोणी काही पण बोललं माझ्याबद्दल किंवा तुझ्याबद्दल मला सुद्धा, तर मी तुला येऊन बोलतो ना. मला थोडा पण डाऊट झाला की तू या टाइमला ऑनलाईन होती आणि कोणासोबत बोलत होती, मला इतका लेट रिप्लाय का दिला, मी सरळ विचारतो ना तुला. असं तर नाही आहे ना की मी तुझा इन्स्टा पासवर्ड मागतो, हे मागतो, नाही ना? हम्म. मग
सॉरी.
काय सॉरी? ट्रस्ट नाही ना तुला माझ्यावर?
सॉरी ना यार, मला वाटलं तू मला चीट करतोयस ना, तर ठीक आहे ना. तू पण असं पाहिलं असतं, तुला पण असा डाऊट झालाच असता ना.
मी सरळ तिथे आलो असतो आणि तुझ्या साईडला येऊन बसलो असतो. जर कोणता मुलगा असता ना त्याच्यासमोर तुझा हात पकडून की भाई ही माझी आहे, ठीक आहे, तू निघ इथून, नाहीतर फ्रेंड आहे तर फक्त बस, मी पण इथेच आहे, मी पण कुठे नाही चाललो, लाईक that. कारण की मला माहिती आहे तू कोणाची आहे, माझी, राईट? माझा तेवढा हक्क आहे की मी तुझ्या फ्रेंडसमोर तुझ्या बाजूला बसून तुझा हात पकडू शकतो आणि तुला म्हणू शकतो की मी बसतो इथे, तुम्हाला जे बोलायचं जे करायचं करा, मी बाजूच्या टेबलवर बसतो. कारण जर मला डाऊट आला असता तर.
I love you.
तितकी हिंमत आहे माझ्यात. आणि I love you to.
Sorry.
पागल. Kiss me now.
तुम्ही एन्जॉय केलं?
हम्म.
हम्म.
त्या मुलीने मला किस पण केलं, हग पण केलं, माहिती आहे?
हा, आता जा, शांत बस, जा शांत बस.
<laughs>
नाही, चिडू नकोस.
चिडते की जळते?
मी नाही चिडत.
तू कोणासोबत गेली होती?
चल. मी एका मुलगा होता.
ओहो, कोण होता तो होती या?
ए चल, मुलगी होती, माझ्या फ्रेंड सोबत गेले होते.
हा.
<laughs> आमच्याच बाजूला येऊन बसून जायचं असतं ना, तुला तर सगळे ओळखतात. तुझ्या फ्रेंड्सना पण ओळखतात ना त्यामध्ये. पागल.
ती मुलगी मी नाही ओळखलं तिला. ती कोण होती? मला वाटलं चीट करतोस.
अरे न्यू होती आमच्यासोबत पागल ती.
सॉरी.
फ्रेंड ऑफ फ्रेंड होती ती ॲक्चुअली. जी लवकर आली होती ना, ती फ्रेंड ऑफ फ्रेंड होती ती. म्हणजे ती तिच्यासोबतच येणार होती, जी तिची फ्रेंड होती. बट एकटी आली ती. ती म्हणाली की म्हणजे तिचं घर जवळ होतं तिथून, तर ती पैदल पैदल स्वतः चालत चालत चालली आली आणि तिची फ्रेंड नंतर आली वेळाने थोडं. ते सगळे लेट झाले. माहिती आहे?
हम्म.
आणि तू माझ्यावर डाऊट करते. हं?
मी कुठं डाऊट केलं? काही पण.
अच्छा. आता कोणीतरी बोललं ना की चीटिंग करतो तू माझ्यावर.
हो. चल. ना, मी असं काहीच नाही, मी असं काहीच बोलले नाही. मला नाही आठवत.
अच्छा.
हो.
याददाश्त गेली का?
तिला असं म्हटलं होतं, तू काहीही कर, मला पूर्ण ट्रस्ट आहे तुझ्यावर. मी असं म्हटलं होतं.
अच्छा.
हा.
ओके. मला कोणीतरी बोललं होतं वाटतंय.
नाही ना, तू शांत बस ना, आता ते बोललं विसरून टाक.
नाही, काहीतरी मला बोललं होतं की कितीही डाऊट करा, कितीही प्रेम करा, कितीही काही करा, ज्याला जायचंय तो जातोच. है ना?
हो, ते मीच सांगितलं होतं.
तर तूच का डाऊट करते माझ्यावर?
अरे मग मला तुला नाही गमवायचं ना.
अच्छा, म्हणजे मला गमवायचं आहे तुला, है ना?
अरे नाही गमवायचं म्हणतं तर. अरे हा, तुला काय फरक पडत नाही. तू तर मला विचारलं पण नाही कोणासोबत काय काय केलं म्हणून. हं?
मला तुझ्यावर ट्रस्ट आहे. तू स्वतः सांगशील एवढं मला माहिती आहे.
हा, मग मला पण आहे. मला पण आहे, ठीक आहे.
अच्छा, आणि 5 सेकंद पाहिला आणि माझ्यावर चीट करतोय.
अरे ठीक आहे ना, तू तेच तेच टोमणे मारू नको, शांत बस, जा ना.
काय काय केलं असणार.
चुकी होते ना.
अच्छा.
एखाद्या वेळेस होऊन जाते, काही नाही होत.
तर सॉरी कोण बोलणार?
किती वेळा म्हंटले मी.
देवाला सॉरी नाही का?
मग
किस वाला?
नाही, मला नाही म्हणायचं. जा त्या मुलीकडून घे.
तर I love you.
I love you.
ठीक आहे, चाललो तिच्याकडे. टाटा.
बसफाडी खाणार ना, शांत बस.
अच्छा.
हम्म.
ठीक आहे. आणखी मॅडम?
काही नाही, आता जा, मला खूप काम आहे. चल, तुझ्या तुझ्या नादात मी काहीच काम केलं नाही.
का?
तुला राग आला होता मला तुझा.
मग कॉल का नाही केला? तिथेच कन्फर्म करते, व्हिडिओ कॉल करून घेते.
मी वेट करत होते.
सिम्पल. मला डाऊट झाला तर मी करतो ना कधी कधी व्हिडिओ कॉल सरळ तुला. सिम्पल.
आणि नंतर म्हणते I chest you.
काय?
काही नाही, चल जा, निघ.
अच्छा.
Tata.
I love you.
I love you too. Bye.
Tata.